महिलांमध्ये कॅन्सर होण्याचं प्रमाण वाढलंय, पण तरीही महिला आपले आजार सांगत नाहीत. कॅन्सरसारखा भयंकर रोग टाळावा यासाठी ९ ते २६ वयोगटातील मुलींना गर्भाशय कॅन्सर प्रतिबंधक लसीच्या माध्यमातून कवच कुंडलं देत आहोत, असं प्रतिपादन नामदार हसन मुश्रीफ यांनी केलं. कागलमधील DR Mane महाविद्यालयाच्या प्रांगणात मोफत लसीकरण मोहिमेच्या कार्यक्रमात ते बोलत होते.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिलांच्या गर्भाशयाचा कॅन्सर रोखण्यासाठी नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं ९ ते २६ वयोगटातील अविवाहित तरुणींना कॅन्सर प्रतिबंधक लस मोफत देण्यात आली. या लसीकरण मोहिमेचा शुभारंभ यशोमंगल चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापिका डॉक्टर राधिका जोशी यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आला. यावेळी नामदार हसन मुश्रीफ, वैद्यकीय शिक्षण संचालक डॉक्टर अभय चंदनवाले, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांची प्रमुख उपस्थिती होती. मंत्री म्हणून काम करताना 1998 सालापासून आपण आरोग्य क्षेत्रात काम करत आहे. शासकीय योजनांच्या माध्यमातून हजारो रुग्णांवर मोफत उपचार केले. एका कार्यक्रमात डॉक्टर राधिका जोशी यांची भेट झाली. त्यांच्यामुळं महिलांच्या गर्भाशयावरील कॅन्सर प्रतिबंधक लसीबद्दल माहिती मिळाली. जागतिक आरोग्य संघटनेनं ह्युमन पॅपिलोमा व्हायरस ही लस सुरक्षित असल्याचं प्रमाणित केलंय. हीच लस जिल्ह्यातील ९ ते २६ वयोगटातील ३ लाख मुली आणि अविवाहित तरुणींना येत्या ४ महिन्यात मोफत देणार असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं.
निमित्ताने औचित्य साधून आम्ही Kolhapur जिल्ह्यातील सर्व वयोगट ९ ते २६ म्हणजे लग्न होईतोपर्यंतच्या मुलींना जर सर्वायकल कॅन्सर HPV लस दिली तर गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही, हे आज जागतिक आरोग्य संघटनेनं सिद्ध केलेलं आहे की एकच लस डोस जर दिला तर महिलांच्यामध्ये प्रतिकारशक्ती येते आणि त्यांना गर्भाशयाचा कॅन्सर होत नाही. या 3-4 महिन्यामध्ये जिल्ह्यातल्या 2.5 लाख मुलींना, शाळाबाह्य जवळजवळ एक 25-30 हजार मुलींना आपलं ते लस देण्याचं ध्येय आहे. मला वाटतं यामध्ये सर्व अधिकारी, सर्व डॉक्टर्स यांनी भाग घेतलेला आहे. दानशूर व्यक्ती, ज्यांचा CSR जे आहे ते दानशूर व्यक्ती, या सगळ्यांनी सहकार्य करावं. विशेषतः जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नफ्यातून, गोकुळच्या नफ्यातून सुद्धा त्यांनी आम्हाला सहकार्य करावं.
कागल तालुक्यातील महिलांसाठी गर्भाशयाचा कॅन्सर प्रतिबंधक लसीकरण मोहीम म्हणजे नामदार मुश्रीफ यांची संवेदनशील खरी वचनपूर्ती आहे, असं डॉक्टर राधिका जोशी यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, कार्तिकेयन एस, डॉक्टर अजय चंदनवाले, शीतल फराकटे यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विद्याधर पिंपळे, अधिष्ठाता डॉक्टर SS More, doctor Supriya Desai, प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, अमरीन मुश्रीफ, तहसीलदार अमरदीप वाकडे, डॉक्टर इब्राहिम अन्सारी, सारिका कासोटे, पद्मजा भालबर यांच्यासह विद्यार्थिनी उपस्थित होत्या.